धनेगावात शेतातून अर्धवट जाळलेल्या महिलेचा मृतदेह, परिसरात खळबळ, पोलिसांना हत्या असल्याची शंका. अकोला जिल्ह्यातील बाळापूर तालुक्यातील धनेगाव परिसरात बुधवारी सकाळी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. शेतात अज्ञात महिलेचा अर्धवट जाळलेला मृतदेह आढळून आल्यानंतर गावात मोठी खळबळ उडाली. सकाळी कामासाठी आलेल्या मजुरांना शेतात एका बाजूला जळल्यासारखी वस्तू दिसली. जवळ आणून पाहिले तर ती एक महिलेचा जाळलेला मृतदेह असल्याचे स्पष्ट झाले. त्यांनी तत्काळ त्याची माहिती स्थानिक नागरिकांमार्फत पोलिसांना दिली. सूचना मिळताच बालापूर पोलीस ठाण्याचे ठाकूर प्रकाश झोडगे प्र पथकासह घटनास्थळी दाखल झाले. प्राथमिक तपासात स्पष्ट झाले की मृत महिलेचे कपडे पूर्णपणे जाळले होते आणि शरीराचा मोठा भाग अ, आगीत हार अ, होरपळला होता. घटनेच्या ठिकाणी काही संशयास्पद चिन्हही आढळली, ज्यामुळे नैसर्गिक मृत्यू नसून गंभीर गंभीर गुन्हा असण्याची शक्यता अधिक असल्याचे पोलिसांनी अनुमान दिले. या गंभीर महत्त्वाची नोंद आहे की ठाणे अधिकारी झोडगे यांनी तत्काळ अ, अपर पोलीस अधीक्षक श्री रेड्डी यांना घटनेची माहिती दिली. एस एस पी रेड्डी घटनास्थळी पोहोचले आणि संपूर्ण परिसराची सखोल पाहणी करून फॉरेन्सिक टीमला पाचारण करण्याचा निर्देश दिला. दरम्यान मृत महिलेची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी परिसरात चौकशी सुरू केली. अचानक घडलेल्या या घटनेमुळे स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले, कारण या भागात अशी घटना प्रथमच घडली आहे. महिलेची हत्या इतर ठिकाणी करून पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह येथे आणून जाळण्याचा प्रयत्न केला असावा, अशी प्रा प्राथमिक शंका पोलिसांनी व्यक्त केली. मात्र नेमके कारण आणि घटनेचे संपूर्ण तपशील पोस्टमार्टम अहवाल आणि वैज्ञानिक तपासणीनंतर स्पष्ट होणार. दरम्यान मृत महिलेची ओळख पटलेली नसल्यामुळे पोलिसांनी अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून तपासाला गती दिली आहे.